Akashganga म्हणजेच milkyway हे आपल्या सौरमालेचं घर. एक लाख प्रकाशवर्षांवर पसरलेली आपली आकाशगंगा एका डिस्कसारख्या स्पायरल शेपमध्ये दिसते. आपण तिला पृथ्वीवरून उघड्या डोळ्यांनी एप्रिल मे महिन्यामध्ये पाहू शकतो. मी बऱ्याच वर्षांपासून आकाशगंगा पाहण्याचा प्रयत्न करत होतो. Junglee Outdoors या संस्थेच्या चेझिंग milkyway आणि sandhan dari ह्या ट्रिपला त्यामुळेच जॉईन झालो. शनिवारी दुपारी प्रवासाला सुरुवात झाली. संध्याकाळी एका सनसेट स्पॉटजवळ येऊन आम्ही थांबलो. मुंबईतील गरम वातावरणातून इकडच्या थंड वातावरणात शांतपणे बसून सूर्यास्त पाहणं हा एक अमेझिंग एक्सपिरियन्स होता. अंधार झाल्यावर मग आम्ही भंडारदऱ्याजवळच्या सम्राट ह्या गावी पोचलो. इथल्या लहू यांच्या घरी जेवणाचा बेत होता. जेवून मग आम्हाला टेंट्स अलोकेट झाले आणि आम्ही टेंट्समध्ये सेटल झालो. थोड्या वेळाने स्टारगेझिंगला सुरुवात झाली. संदीप सरांनी चंद्र, नक्षत्र, तारे, सूर्यमालेतील ग्रह यांबद्दल भरपूर माहिती दिली. बरेचसे कॉन्स्टलेशन्स म्हणजेच नक्षत्र दाखवले आणि त्यांच्या खूप छान गोष्टीसुद्धा सांगितल्या. खूप प्रयत्न केल्यानंतर शेवटी मला हा सप्तर्षी नक्षत्राचा फोटो काढता आला. आतापर्यंत तापमान अगदी खाली आलं होतं. जागेवर बसल्या बसल्या थंडी वाजत होती. त्यामुळे मग आम्ही शेकोटीजवळ बसायचं ठरवलं. मग लहू आणि इथल्या गावकऱ्यांनी शेकोटीजवळ बार्बेक्यू करायला सुरुवात केली. संदीप सरांनी मग सगळ्यांना एका जागेवर बोलवलं, जी आमच्या कॅम्पसाईटपासून थोडी दूर होती, पण जिथून त्यांना आकाशगंगा खूप नीट दिसत होती. मी तिथे पोहोचेस्तो सर ढग आले आणि मला त्याचा काही चांगला फोटो काढता आला नाही, पण संदीप सरांना हा छान फोटो मिळाला. काही वेळ तिकडे वाट बघून मग आम्ही शेकोटीजवळ परत आलो. मी जवळपास दोन अडीच वाजेपर्यंत जागा राहून त्या ढगांच्या जाण्याची वाट बघत होतो, पण तो सर काही ढग गेले नाहीत. त्यावेळेससुद्धा संदीप सरांना आमच्या कॅम्प साईटचाच हा फोटो मिळाला, जिथे milkyway सुद्धा नीट दिसते. मग जवळपास दोन तीन तासांच्या झोपेनंतरच उठून निघालो sandhan दरीच्या ट्रेकसाठी.
Sandhan dari ही भारतातली सगळ्यात मोठी नैसर्गिक दरी आहे. ही दरी इतकी उंच आहे की सूर्यप्रकाशसुद्धा इथल्या जमिनीपर्यंत पोचत नाही, त्यामुळे हिला व्हॅली ऑफ शॅडोज म्हणतात. सह्याद्री पर्वतरांगांमधल्या ह्या दरीमध्ये असंख्य मोठे मोठे खडक आहेत. त्यातून मार्ग काढत जाण्याचा थरार म्हणजे sandhan valley trekking. बाहेर जवळपास पस्तीस चाळीस डिग्री तापमान असलं तरी दरीमध्ये गारवा असतो. सुरुवातीलाच इथून उतरताना एक कठीण भाग आहे, तो उतरलो की आपण अर्धी लढाई जिंकल्यासारखं आहे. तिथून पुढे दगडांच्या मार्गातून वाट काढत निघालो आणि छोट्या दगडांवरून अगदी तकेशी कॅसलसारख्या उड्या मारत तर मोठ्या दगडांवरून शांतपणे उतरून पुढच्या दगडांवर चढत होतो, कारण चुकून जर पाय घसरला तर इथे खूप मोठी इंजरी होण्याचे चान्सेस आहेत. थोडं पुढे चालल्यानंतर इथे एक पाण्याच्या डोहासारखा भाग आहे, जो पार करूनच आपल्याला पुढे जाता येतं. इथल्या गावकऱ्यांनी इथे मेकशिफ्ट होडीसारखा एक फ्लोट बनवला आहे, त्यातून त्यांना अगदी वीस रुपये देऊन आपण क्रॉस करू शकतो. पण ह्या पाण्यातनं जायचा एक्सपिरियन्स खूप वेगळा आहे. बाहेर अगदी पस्तीस डिग्री तापमान असलं तरी हे पाणी फ्रीजमधनं काढल्यासारखं थंड आहे. तिथून चालण्याचा एक्सपिरियन्स घ्यायचा होता म्हणून मी चालत इथून आलो. आणि जर तुम्ही sandhan व्हॅलीला जाणार असाल तर ह्या पाण्यातनं चालण्याचा एक्सपिरियन्स मिस नका करू. व्हॅली ऑफ शॅडोजमधल्या सावलीच्या खेळामुळे इथल्या डबक्यांमध्ये मासे नसावे असा माझा अंदाज होता, पण इथल्या डबक्यांमध्ये खूप मासे होते. पुढे असंच मोठ्या छोट्या दगडांवरून वर खाली जात ह्या दरीच्या टोकाला पोचलो. ते टोकाच्या उजवीकडून झाडीतून जायला एक जागा आहे. त्या झाडीतून पुढे गेल्यावर आपण पोहोचतो ह्या सुंदर व्ह्यू पॉइंटवर. मी रेग्युलर ट्रेकर नसल्यामुळे ह्या पॉइंटवर पोचेपर्यंत पूर्ण दमलो होतो आणि जेव्हा इथे बसलो तेव्हा ह्या दरीतून जोरात येणाऱ्या वाऱ्यामुळे खूप छान वाटत होतं. मग ह्या स्पॉटवर काही काळ बसून थकवा घालवला आणि परतीच्या वाटेला निघालो.
इथे ह्या छोट्याशा मुलीकडनं करवंद घेतली आणि ती खाताना लहानपणाची आठवण झाली. आपण दरीच्या जसे बाहेर येतो तसेच समोर आपल्याला सह्याद्रीच्या सुंदर पर्वतरांगा पाहायला मिळतात. त्या पाहत पाहतच ह्या ट्रिपचा शेवट केला. आधी सांगितल्याप्रमाणे मी ह्या ट्रिपला Junglee Outdoors यांच्याबरोबर गेलो होतो. माझा त्यांच्याबरोबरचा एक्सपिरियन्स खूप छान होता. जर तुम्हाला सुद्धा जायचं असेल तर त्यांचा नंबर मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, नक्की चेक करा.